नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी एक गड्डी कोथिंबीर आणलेली आहे आणि ती निवडून घेतलेली आहे, कारण की आपल्याला भजी बनवायची आहेत, कोथिंबीरीची भजी. उन्हाळा असल्यामुळे कोथिंबीर थंड आहे पोटासाठी, म्हणून मी आज भजी बनवणार आहे. निवडून तर स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी रात्री डाळ भिजत घातली होती, एक वाटी चण्याची डाळ, ती भिजून झालेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी बारीक करून घेते. कारण यामध्येच आपल्याला भजी बनवायची आहेत. या डाळीच्या पिठामध्ये थोडेसे लसूण टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. चला तर दळून पण झालं आहे आपलं. चला तर आता या बाउलमध्ये मी सर्व काढून घेते. आणि त्यामध्ये मी हळद टाकून दिली आहे. थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि तिखट टाकलेलं आहे. आणि हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेते. तर यामध्ये आपल्याला थोडी थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कोथिंबीर टाकून मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मोठी मोठी भजी बनवायची आहेत. थोडंसं अजून मीठ टाकून देऊया आणि हिंग टाकून देऊया. हिंगाने टेस्ट खूप छान येते. अशा प्रकारे सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. चला तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल पण तापलेलं आहे. आता आपण भजी काढून घेऊया. छान तापलेलं आहे तेल. चला अशा प्रकारे आपण मोठी मोठी भजी टाकून देणार आहोत. बघा खूप मोठी मोठी बनवली आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत.
अशा प्रकारे आपण सर्व भजी काढून घेतलेले आहेत कोथिंबीरीचे आणि मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर माझे कोथिंबीरीची भजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खमंग आणि कुरकुरीत झालेले आहेत कोथिंबीरीचे भजे.